नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24।
आमसभेत लोकप्रतिनिधींना ज्वलंत मुद्देच माहीत नाहीत याची प्रचिती आली. नागरिकांनी समस्या मांडल्या, पण समर्पक उत्तरे ना अधिकारी देत होते ना लोकप्रतिनिधी. कित्येकांनी तर मुद्दे लिखित स्वरूपात देऊन आमसभेतून काढता पाय घेतला. तर पाणी, रस्ते यासारख्या महत्त्वाच्या समस्याबाबत सुद्धा अधिकाऱ्यांचे व लोकप्रतिनिधींचे धोरण हे ऐकत होते पण ऐकत नव्हते. खुशबू ठाकरे प्रकरणी सुद्धा कोणतेही स्पष्टीकरण यंत्रणा देऊ शकली नाही. तर वाशी खारेपाटातील सिंचनाच्या मुद्द्यावर सदर योजना मंजूर झालीच नाही अशी माहिती दिल्यामुळे एकूणच लोकप्रतिनिधी जनतेच्या मुद्द्यावर किती पाठपुरावा करतात हे दिसले.
काय असेल ते शेतकरी चांगला नाही तर तुमचं हित कोण कुणाचं करणार तुम्ही? त्याबद्दल पहिल्यांदा पहिली शेतकऱ्यांचं हा ठराव घ्यावा ही अशी मी विनंती करीत आहे.
सदर विषयी सामाजिक कार्यकर्त्या नंदाताई म्हात्रे यांची ओळख म्हणजे खात्रीशीर माहिती घेऊनच त्या कोणत्याही मुद्दा मांडत असतात.
कृपया आपलं नाव सांगा.
राज्यसभा खासदार धैर्यशील पाटील यांनी सिंचन प्रस्ताव मंजूरबाबत शंका उपस्थित केली असता नंदा म्हात्रे यांनी तात्काळ मंजुरीची व सद्यस्थितीची सर्व कागदपत्रे त्यांना व्हॉट्सअप मेसेज करून पाठवली. सिंचनाचे कार्यारंभ आदेश न होण्यामागे नक्की कोणता नेता आहे, कोण राजकारण करतंय? सत्तेचा गैरवापर करून अधिकारी वर्गावर दबाव आणत आमसभेला जलसंपदा विभागाचे एकाही अधिकाऱ्याने उपस्थित न राहण्यामागे काय गोड बंगाल आहे, असा प्रश्न उपस्थित केलाय.
पुढल्या 6 महिन्यात पुन्हा ही आमसभा आपण घेतली जाऊ. या ठिकाणी जे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी लागले पाहिजे आणि सर्वांना न्याय मिळाला पाहिजे. इथं राजकारणाचा विषय आपण घेतलेला नाही. राजकारणापेक्षा इथला तालुक्यातला प्रत्येक माणूस हा आपला जवळचा आहे आणि या ठिकाणी सर्वांनी चांगल्या पद्धतीनं प्रश्न विचारले, त्या प्रश्नाची उत्तरं दिली आणि या ठिकाणी हिलीमिलीच्या वातावरणात आज आपली सभा पार पडत आहे. मी सर्वांचे आभार मानते. या ठिकाणी आपण या ठिकाणी आलात आणि सगळे गुन्हा आपण परत जात आहोत, यासाठी तुमचे सर्वांचे आभार आणि पुन्हा एकदा तुम्हाला आभार मानून तुमचं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी बोलू आणि कुठली मान्यता आहे ती सुद्धा आपण नीट एकदा याच्यामध्ये ऐका. सुधारित प्रशासकीय मान्यता म्हणजे
तटकरे साहेबांनी आणून दिली घरी गावामध्ये.
आता कुणी काय आणून दिलं आणि कुणी काय घेतलं त्याच्यात फरक मी जात नाही.
आता एक काम करा, या सगळ्या प्रकारामध्ये तुम्हाला जर आपण मला जर संमती दिली तर आपण एखाद दिवशी आपण इरिगेशनच्या अधिकाऱ्याला बोलवू आणि अशी कुठली जर मान्यता जर असेल तर त्याला, ऐका ना, तर त्याला हे कारण मान्यता तुम्ही बोललात ना.
साहेब, GR आलाय, शासन आदेश आहे.
ऐका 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 जरा,
मग आपण इथे बसून उपयोग काय? तालुक्यातल्या एका तरी माणसाला खरं वाटतंय काय की हा GR आलेला नाहीये?
ऐका. ओ ओ ताई, ओ ताई, माझ्याकडे बोला.
फडणवीस साहेबांनी साहेब फोनवरनं बोलून पत्र दिलं, त्याचा GR 15 मार्च 2024 ला आलेला आहे.
होय, मग असेल तर त्याला असेल ना तर तो आपण अधिकाऱ्याला बोलवू. मी प्रश्न पुढे जाण्याच्या
तालुक्यातलं माहिती काय मग तुम्हाला?
प्रश्न पुढे जाण्याच्या दृष्टिकोन जरा जरा ऐका, ऐका जरा, ऐका जरा, ऐका. ए कमला, थांबा जरा. ताई, ऐका जरा, ऐका. तर पुढल्या 2 दिवसात आपण सुद्धा मला आपण बसू, अधिकाऱ्याला बोलू आणि जे काय असेल ते पुढे येण्याचा प्रयत्न करू. बाकी काय, हा, बाकी ठीक आहे.
इथे इथे दादा ठराव तर घ्या, तिथे आता असं असेल तर त्याला ते पाणी देण्यात यावं शेतकरी, हा ठराव तर मागतोय आम्ही.
कुठला कुठला?
ह्या आमसभेचा ठराव घ्या की असं असं पद्धतीचं जर तुम्ही असेल म्हणताय तर त्याला ते पाणी देण्यात यावं, एवढं बस बस बस, तो ठराव तर मागतोय
हो, 100% देण्यात यावं म्हणजे काय?
म्हणजे सिडकोला मुदतवाढ देऊ नये, सिडकोला पुन्हा मुदतवाढ देऊ नये आणि ते सिंचनाला मिळावं हाच ठराव घ्यायचा आहे.
ऐका जरा, ऐका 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 जरा, जरा ऐका. हो, आपण आमसभेत बसलो, आपण काय कुठला खटला नाही चाललो.
हा ना, मगापासून आम्ही आमसभेतच बसलो दादा, आम्ही पण सन्मान ठेवतो आपला.
ऐका ऐका ऐका. हो हो, हे बघा, विषय असा आहे, हेटवणे धरण हे इरिगेशन करता झालेलं आहे. मधल्या काही काळामध्ये हेटवणा इरिगेशनच्या प्रकल्पाला पाणी वापरात नसल्या कारणानं आणि त्यांना सिडकोकडून पैसे मिळत असल्या कारणानं त्यांनी जर काही पाणी जर सिडकोला जे दिलेलं आहे ते पाणी आता सिडकोनी स्वतःचं धरण झाल्यानंतर हे पाणी इरिगेशनचं आहे, ते इरिगेशनच्या पेणच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी मोकळं करावं, हा ठराव या ठिकाणी घेण्यात येतो. याबद्दल कुणाचं काही दुमत नाही. दुसरा महत्वाचा विषय आहे की आपला हा जो विषय आहे याच्या 2 दिवसामध्ये आपण बसू, या सगळ्या विषयामध्ये इरिगेशनच्या अधिकाऱ्याला बोलवू, वस्तुस्थिती काय आहे ते पाहून आपण त्या ठिकाणी पुढे जाऊ. हा दुसरा विषय.
ताई, काय सांगाल? आज आमसभा झाली, आमसभेला लोकप्रतिनिधी आणि सर्व सरकारी कर्मचारी उपस्थित होते. काय नेमके कोणते विषय झाले, काय सांगाल?
सगळेच विषय झाले, पण फक्त विषयांवर चर्चा झाली, समर्पक उत्तरं मिळाली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याहून महत्त्वाचं, इथे पाण्याचे मुद्दे जे उपस्थित केले, एकूणच लोकांना खूप प्रश्न मांडायचे होते. जेव्हा लोक खूप सारे प्रश्न मांडतात त्यातून आपल्याला एक अंदाज येतो की कारभार कसा चालू आहे, लोकप्रतिनिधींचं मतदारसंघाकडे लक्ष आहे की नाही. आम्ही जेवढे पण प्रश्न इथे लोकांनी मांडले ते पाहिले, ते ज्वलंत मुद्दे होते, ते असे फार जुने वगैरे नव्हते जे आजकाल रोज पेपरला येत आहेत, त्याच्या न्यूज येत आहेत, असे सगळे मुद्दे होते. पण त्या मुद्द्यांची सुद्धा माहिती लोकप्रतिनिधींना नाही आहे असं एक पूर्ण ऑब्झर्वेशन आहे, कारण ते जर माहिती असतं तर त्यांनी स्वतःच त्याच्याबद्दलचं उत्तर दिलं असतं की नाही, मी याच्याविषयी माहिती घेतलेली आहे, त्याच्यात ही परिस्थिती आहे. पण तसं कुठल्याही वेळी दिसून आलं नाही. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे अधिकाऱ्यांकडे बोट दाखवण्यात आलं की तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. तर कुठेतरी हा समन्वय मतदारांमध्ये, नागरिकांमध्ये आणि आपल्या नक्की लोकांच्या समस्या काय आहेत हे समजून घेण्यामध्ये अत्यंत कमी पडतात लोकप्रतिनिधी, असं मी ठामपणे आजच्या अनुभवातनं बोलू शकते. आणि अर्थातच त्यांनी असं नकोही करायला, त्यामुळे आम्ही त्यांना लेखी निवेदन दिलंय. जे 15 मुद्दे आहेत, जे ज्वलंत आहेत, ते त्यांनी येणाऱ्या अधिवेशनात मांडावेत अशी अपेक्षा आहे त्यांच्याकडून. एवढं मी या निमित्ताने सांगते. त्याच
ताई, रायगड जिल्ह्याचे काही सरकारी दवाखाने जे आहेत त्यांच्यावर काही प्रश्न वगैरे इथं विचारण्यात आली का?
खुशबू नामदेव ठाकरे हिच्या मृत्यू प्रकरणासंदर्भात बराच वेळ सभागृहामध्ये चर्चा चालली. कोणतीही ठोस माहिती ना पोलीस विभागाकडनं आली ना आरोग्य विभागाकडनं आली. एकूणच हे प्रकरण आम्ही वारंवार बोलतोय की हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न होतोय. आजही सभागृहामध्ये तेच दिसून आलं की या प्रकरणावरती सरकारची भूमिका ही वेगळी आहे, हे प्रकरण दबवण्याची आहे, क्षमवण्याची आहे, आदिवासी समाजाला न्याय न देण्याची आहे, हे मी ठामपणे सांगू शकते.
आणखी कोणकोणते मुद्दे या आमसभेमध्ये घेतले गेले?
विशेष करून पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेने जे आंदोलन गेल्या वर्षी केलं सिंचनाच्या योजनेला चतुर्थ सुप्रमा मिळण्याचं, जे 8 दिवसासाठीचं उपोषण अधिवेशन काळात झालं होतं, जो प्रश्न सभागृहामध्ये माननीय जयंत पाटील, बाळासाहेब थोरात, अनिकेतजी तटकरे, शिंदेजी यांनी उपस्थित केला होता आणि त्यानंतर सभागृहाचं लक्ष वेधलं गेलं. फडणवीस साहेबांनी त्याच्यामध्ये आश्वासन दिलं, पुन्हा आम्हाला त्यासाठी आंदोलन करावं लागलं आणि मार्चमध्ये 1 मार्चला विधान परिषदेच्या अध्यक्षा नीलमताई गोरे यांच्या दालनामध्ये बैठक होऊन त्याच्यामध्ये हा प्रस्ताव अग्रक्रम समितीपुढे ठेवण्याचा निर्णय झाला. माननीय तटकरे साहेबांनी 1 मार्चला भेट दिली होती आंदोलनकर्त्यांना आणि जो प्रश्न खरंच खऱ्या अर्थाने जर कोणी सोडवला असेल तर तो तटकरे साहेबांनी सोडवला. तातडीनं फडणवीस साहेबांशी बोलणं असेल, अजित पवार साहेबांशी बोलणं असेल, हे त्यांनी तिथल्या तिथे करून त्याची जबाबदारी घेतली आणि लोकसभा इलेक्शनच्या आधी मी मंजुरी आणणार असं आम्हाला आश्वासन दिलं. त्या आश्वासनानंतर आमचं उपोषण थांबलं होतं. त्या आश्वासनाची त्यांनी पूर्तता केली. 15 मार्च 2024ला या प्रस्तावाला अग्रक्रम समितीमध्ये मंजुरी मिळाली. त्याच्या GRची प्रत त्यांनी आंदोलनकर्त्याला स्वतः पाठवली, तसा एक व्हिडिओ सुद्धा जारी केला. पण आज त्या कामाचं वर्क ऑर्डर अजून झालेलं नाहीये. टेंडर प्रोसेस होऊन टेंडर ओपन झाले 15 ऑक्टोबर 2024ला, पण वर्क ऑर्डर झालेलं नाहीये. आज इथे सभागृहामध्ये हा प्रश्न उपस्थित केल्यानंतर माननीय राज्यसभा खासदार धैर्यशीलजी पाटील यांनी त्यावर दिलेली प्रतिक्रिया आम्हा सगळ्यांसाठी धक्कादायक होती. ते म्हणाले, याला मंजुरी मिळाली आहे का?
आम्ही सगळेच हादरलो की यांना कसं काहीच माहीत नाहीये. तर ह्याची माहिती त्यांनी घेतली पाहिजे. आज आमच्याकडे एक एक कागद आहे, तर आम्ही ते ठामपणे बोलू शकतो की आमचा प्रस्ताव कुठल्या स्तरावरती आहे. मग याचाच अर्थ असा आहे, खारेपाटाला जी इतकी वर्ष पाणी हक्काचं मिळालं नाही, याच्या मागे हीच मंडळी आहे का? आत्ता सुद्धा वर्क ऑर्डर होत नाही, याच्या मागे हीच मंडळी आहे का? असं सुद्धा माझा आरोप आहे. जर तसं नसेल तर या अधिवेशनाच्या आधी वर्क ऑर्डर निघाली पाहिजे. सरकार त्यांचे, सरकारचे प्रतिनिधी म्हणून, स्थानिक प्रतिनिधी म्हणून त्यांची जबाबदारी आहे. अन्यथा जर ते अशी भूमिका घेत असतील की कोणती प्रशासकीय मान्यता मिळाली नाही, म्हणजेच जे जबाबदार खासदार आहेत तटकरे साहेब, त्यांनी सुद्धा खोटेपणा केला असं तुम्हाला म्हणायचं आहे का? हे अत्यंत दुर्दैवी आहे. दादा, मी आपल्याला सगळे कागदपत्र व्हॉट्सअप केलेले आहेत, आपल्या कार्यकर्त्यांनाही केलेले आहेत. आज 2 दिवसात मी ते तहसीलदारांकरवी आपल्यापर्यंत पोहोचवण्याची तजवीज करणार आहे. पण आजचा हा अनुभव अत्यंत धक्कादायक होता. अजून खारेपाट सहन करणार नाही. जोपर्यंत हे पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
धन्यवाद.
Maharashtra Police News 24साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा 8530667060, 9304888696. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.